माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांचा उत्तर प्रदेशातील अमेठी मतदारसंघात पराभव झाल्यानंतर सोशल मीडियावर त्या चांगल्याच ट्रोल झाल्या. नेटकऱ्यांनी त्यांना गोव्यातील घरात शिफ्ट होण्याचा उपरोधिक सल्लाही दिला. गोव्यातील हेच घर आता स्मृती इराणी यांनी विक्रीस काढल्याचं वृत्त आहे. दिल्लीतील एका वकील महिलेनं बाउन्सरचा वापर करून आसगावातील एका कुटुंबाला बेघर करण्याचा प्रयत्न केल्याचं प्रकरण सध्या गोव्यात बरंच गाजतंय. याच आसगावामध्ये इराणी यांची कन्या एक रेस्टॉरंट वजा बार चालवत असल्याचा आरोप काँग्रेसनं जुलै 2022मध्ये केल्यानंतर राजकीय वादळ उठलं होतं. इराणी यांचं घर बारपासून 10 किलोमीटरवर खोर्जुवे हळदोणा इथं असल्याचा दावा तेव्हा काँग्रेसनं केला होता. हेच घर आता विक्रीस काढण्यात आलंय. सर्वे क्रमांक 160/14मध्ये घर क्रमांक 73 ही 300 चौरस मीटर क्षेत्रफळातील इमारत आहे. जमीन 875 चौरस मीटर असून इमारतीला आउट हाऊस आणि विहीर आहे. विक्रीचे सोपस्कार म्हणून या मालमत्तेवर कोणाचा दावा असेल तर तो 15 दिवसात सादर करावा अशी नोटीस जाहीर करण्यात आली आहे. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.